तुम्हाला अजूनसुद्धा माहीत नाही आहे की इनव्हिजिबल हुक जे आहेत ब्लाऊजच्या, जे आपल्याला सगळ्यात वेळखाऊ काम आहे ते कसं करायचं आहे. तर बघा, मी आता इनव्हिजिबल ज्या हुक आहेत त्या लावल्या, तर अगदी अगदी म्हणजे मार्क केल्यानंतर एका मिनटाच्या आत आपल्या हुक लावणं होतात आणि नॉर्मल आपल्याला हुकपट्टीसारखं करा.
नमस्कार सगळ्यांना, तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे इनव्हिजिबल हुक कशा लावायच्यात. वेगळी आहे म्हणजे हुक जेव्हा लावतो तेव्हा ते अशा झाल्या नाही पाहिजे, तर आपल्या कसं ना आपल्या हुक पूर्ण अशा ओव्हरलॅप झाल्या पाहिजे आणि ब्लाऊजची फिटिंग छान आली पाहिजे. सो मी ह्या बघा, ह्या माझ्या पद्धतीने हे हुक लावलेले आहेत आणि एक ज्या पहिल्या मी व्हिडिओ बघून लावल्यात, एक रील बघून, सो त्या अशा आहेत. ह्या कडेला हे काय होतं ना, ओढल्या जातील ना, सो हे अशाने लावायच्या. दाखवते ह्या हुक कशा लावल्यात.
असं ह्या हुक तर लावायला खूप म्हणजे खूपच सोपे आहे. मी एकदम रीलवरती पण सांगितलं दोन तीन मिनटात, पण सगळ्यांना डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे होता. तुमच्या रिक्वेस्टवरती मी यूट्यूबवरती सुद्धा अवेल अवेलेबल केला आहे, डा म्हणजे व्हिडिओ टाकत आहे. सो बघा, मी प्रॉमिस केलं आहे की तुम्हाला की मी यूट्यूबवरती डिटेलमध्ये आणि स्लो व्हिडिओ टाकेल. तर सगळ्यात आधी आपल्याला पावणे तीन पावणे तीन इंचाच्या दोन पट्ट्या घ्यायच्यात. एक पट्टी पहिली जे लावतो ती थोडीशी मोठी असली तरी चालते, चार इंचाची, पण मी दोन्ही पण पावणे तीन इंचाच्या घेतल्यात. बघा, पहिल्या पट्टीला आपल्याला फोल्ड करायचं आणि याच्यावरती स्टिच करून घ्यायची. नॉर्मल जशी आपण पट्टी लावतो तशी. खाली थोडंसं सोडायचं आपल्याला कपडा पट्टीचा, कारण आपण त्याला कवर करतो, पण लगेच कवर करून घ्यायचं नाही, स्ट्रेट फक्त स्टिच करून घ्यायची आणि त्याच्यावरती दाब स्टिच द्यायची. मैत्रिणींनो, जेव्हा आपण बघतो ना तेव्हा खूप अवघड वाटतं, पण खरंच अजिबात अवघड नाही आहे हे. याच्यावरती एक प्रेस टिप दिली आहे, तुम्ही यावरती ना प्रेस टिप दिल्यानंतर थोडी इस्त्री वगैरे केली तरी चालेल, म्हणजे शिवताना तुम्हाला त्रास होणार नाही. किंवा खूप जणी पिणा वगैरे लावतात तर तसं पण करायचे. जेव्हा आपण या इथं येतो, ओके, जेव्हा याला फोल्ड करतो तर बघा इथं पहिले एक तुम्ही इस्त्री करून घ्या, म्हणजे खूप सोपं जाईल तुम्हाला. सो मी असंच हाताने फोल्ड केलेलं आहे आणि माझं तर एकाच टेकमध्ये आलं आहे, म्हणजे मी एक वेळ केले, पण मला ती पद्धत आवडली नाही रीलमध्ये व्हिडिओमध्ये दाखवली तशी. सो ही माझं क्रिएशन आहे. सगळ्यात आधी तर असं पट्टी करून अर्धा इंच मार्क करून घ्यायचं चॉकने, ओके. अर्धा इंच म्हणजे याच्यावरती आपली हुक गेली नाही पाहिजे, याचं टोक आलं पाहिजे तिथं. तर अर्धा इंच मार्क केलं आहे मी चॉकनी. आता मी मार्करनी मार्क करते, तुम्ही पेननी करा, खूप शार्प आलं पाहिजे आपलं मार्क जे आहे. तर आपल्याला हुकेचं जे डोकं आहे तेवढंच गेलं पाहिजे, एवढं असं मार्क करायचं. सगळ्यात आधी तर गळ्याची पट्टी लावायला आपण पाव इंच मी मार्क केलं आहे, तेवढं जागा सोडली, कारण गळ्याची पट्टी तेवढी येईल. आणि खाली मार्क करून घेतले. नंतर आपण जिथं जिथं हुक लावतो बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण मार्क करायचं. हुकची जी असं टोक असतं ना ते किती लंब असतं बस तेवढंच करायचं, त्यापेक्षा जास्त नाही करायचं. तर हे असं मार्क केलं आहे. आत्ता या हुकचं टोक आपल्या या लाईनवरती आलं पाहिजे, जे मी चॉकनी लाईन केली. मार्क थोडेसे व्यवस्थित करून घ्या, मी व्हिडिओ काढताना थोडेसे रफलीच करून घेतले होते, पण आले नंतर मी त्याला मॅनेज केले. तर बघा यावरती आपली हुक नाही गेली पाहिजे. गळापट्टीला आवर्जून आपल्याला ग गळापट्टी लावायची, त्यासाठी जागा सोडायची, त्याखाली हुकचं मार्क करायचं. खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आहे. तर बघा दुसरी पट्टी घ्यायची आणि त्याच्यावरती या पट्टीला सुद्धा तुम्ही इस्त्री करून घ्या. तर बघा यावरती ठेवायची अशी.
यावरती ठेवल्यानंतर आपल्याला आता स्टिच करून घ्यायचं आहे. स्टिच कसं करायचं आहे बघा, व्यवस्थित पट्टी तिथं मार्कवर ठेवायची आणि मी पहिलं जे मार्क केलं आहे तिथून हे करते. तर आपल्याला जे मार्क केलं आहे ना हुक लावायला तिथं चांगलं लॉक करायचं, म्हणजे दोन वेळ लॉक करायचं की तो धागा पण चांगला जाड बसला पाहिजे तिथं आणि हुक पण निघाली नाही पाहिजे. मला इन्स्टावरती एक कॉमेंट्स आली की ताई त्या हुक काही दिवसांनी निघतात, पण मी आत्ता क्लायंटचे ब्लाऊज शिवले त्या चांगल्या ओढून ताणून बघितल्या तर खरं तर असं नाही आहे, ते तुमच्या स्टिचिंगवरती डिपेंड आहे I think. तशी तर हाताने लावलेली हुकसुद्धा निघू शकते असं माझं म्हणणं आहे. ओके, तर बघा आपल्याला काय करायचं ना, सरळ स्टिच करायची, जिथं जिथे मार्क केलं तिथं असं लॉक करत चालायचं आणि आपल्या या मा चॉकनी मार्क केलं त्याच्या कडेला स्टिच पण घ्यायची आपल्याला, असं करून पूर्ण हे लॉक करून घेण्या घ्यायचं. आणि हे बघा सगळे मार्क करायचे, मी तीनच केलेत कारण व्हिडिओ जास्त लॉंग होते, सगळं दाखवत काय बसायचं. स तर बघा आता आपण जिथं मार्क केलेलं आहे गॅपवरती मशीन जे आहे सुई उचलून घ्यायची. ओके, आता उचलून घेतल्यानंतर तिथं मार्कवरतीच केलं आहे ना आपण स्टिचिंग, इथं एक मधला धागा कट करायचा. ओके, बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मार्क करायचं आहे. खेळात बघा म्हणजे खूप जणी पहिले आधीच्या पण ब्लाऊजला नाही का ते असे हाताने आय करायचे मशीननी, सेम त्याच पद्धतीने धागा उचलून घ्यायचा असतो. आता हुक लावण्याची खूप सोपी पद्धत, पहिले तर चांगल्या क्वालिटीच्या लांबट हुका असल्या पाहिजे, म्हणजे त्या खूप छान पद्धतीने लागतात. याचं टोक थोडंसं ओपन करून घ्यायचं आणि या शेवटचा भाग थोडासा फिफ्टी पर्सेंट वाकवायचा, जास्त नाही, नाहीतर त्या अगदी पसरतील. लावण्याची सोपी पद्धत आहे, तीस सेकंदात पाच हुक लावू शकता, इतकी सोपी आहे. आता बघा आपण जो गॅप क्रिएट केला त्यामध्ये टाकायचं आहे ते, तर हुक बघा खूप सिंपल पद्धतीने आणि हे झालंय. हुक आपली अडकली आहे त्या मार्कमध्ये आणि एवढ्या फिनिशिंगनी बाहेरून दिसणार आहे. मैत्रिणींनो तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीने हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तीस सेकंदाच्या आत माझ्या ह्या सगळ्या हुक लावून झालेल्या होत्या. गळापट्टीला बघा वरती मार्क केलेला आहे पाव इंचाचं, तर तेवढं गळापट्टीला आपल्याला आलं पाहिजे. सो तुम्ही मला इन्स्टाला फॉलो करू शकता, इन्स्टाला पण सेम नावाने माझी I D आहे. ओके, तर बघा आत्ता आपल्याला ही पट्टी जी आहे याच्यावरती एक स्टिच करून घ्यायची आहे आणि नंतर नॉर्मल जशी लावतात तशी लावून घ्यायची आहे. तर बघा हे अर्धा इंच आपण खाली सोडलेलं, याला असं ओव्हरलॅप करायचं आणि याच्यावरती स्टिच करून घ्यायची. तर बघा वरती अर्धा इंच अर्धा इंचाच्या थोडंसं कमी मार्क आहे. आता इथं बघा स्टिच बरोबर इथं आली पाहिजे, तिथं हाताने बघायचं की हुक हुकीचं ते शेवटचं टोक कुठं येते, नाही तर त्यावरती सुई नाही गेली पाहिजे, नाही तर सुया तुटतील तुमच्या. तर बघा या पद्धतीने आपली हुकपट्टी लावून झालेली आहे. खूप फिनिशिंगने आणि खूप छान आपल्याला एक ब्लाऊजच्या फिनिशिंगमध्ये एक ग्रेड जास्त भेटू शकतो असं हे काम आहे आणि मला खरंच खूप आवडले. इथं गळ्याला गळापट्टी लावून घ्यायची. गळापट्टी लावताना एक लक्षात ठेवायचं, माझ्या याची मेमरी जास्त झाली तर ती रील शूट नाही केली झाली. तर हे बघा इथं हे हुक जे आहे ना थोडी क्रॉस करायची, म्हणजे तुम्हाला त्रास नाही देणार. आणि पाव इंच हे ठेवलेलं मार्क इथं गळापट्टी लावायची.